नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली ही कल्पनाला सांगते की आई, ज्यावेळेस मी सकाळी इथून गेले त्यावेळेस हे तर शांत झोपलेले होते. त्यावेळेस अस्मिता बोलते की अगं तुमच्यामध्ये वाद झाले असेल त्यामुळेच तू चालली होती ना, कुठे गेली होती तू सकाळी सकाळी, असे पण अस्मिता ही या सायलीला विचारते. तर जवळ उभी असलेली कल्पनासुद्धा सायलीला बोलते की सायली, खरोखर ज्यावेळेस आम्ही रूममध्ये आलो होतो त्यावेळेस तू रूममध्ये नव्हती, सर्व तर काही ठीक आहे ना, असे पण ही सायलीला कल्पना बोलते. आता सायलीला काय उत्तर द्यावं हे समजत नसतं. तर सायली लगेच बोलते की कुसुमताईंची तब्येत ठीक नव्हती, तिची तब्येत अचानक बिघडली होती, त्यामुळे मला काही दिवस तिथे राहायला जायचं होतं, मी तिथे गेल्यानंतर तुम्हाला फोन करून सांगणार होते, असे पण सायली ही सर्वांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये प्रताप बोलतात की खरोखर सायली तुझी गरज कुसुमताईंना नक्कीच असेल, तू जाऊ शकतेस, आम्ही आहे इथे सर्वजण, असे पण प्रताप या सायलीला बोलतात. तर सायली बोलते की नाही, जोपर्यंत यांना बरं वाटत नाही तोपर्यंत मी इथून काही जाणार नाहीये. अश्विन भाऊजी, मी एक काम करू का, मी यांच्या कपाळावर मिठाच्या पट्ट्या ठेवू का, असे पण सायली ही अश्विनला विचारते. त्यावर अश्विन हो वहिनी असे बोलतो. तर सायली ही आता तेथून उठणार, परंतु अर्जुनने सायलीचा हात हातात घेतलेला असतो. तर अर्जुन हा बोलतो की सायली तू कुठेही जाऊ नको. तेव्हा सायली ही आता अर्जुनकडे बघते. त्यानंतर सायली ही पुन्हा अर्जुनच्या जवळ जाऊन बसते. प्रताप, अश्विन, कल्पना हे सर्वजण तेथून जातात. इकडे असं बघायला मिळतं की हा चैतन्य आपल्या रूममध्ये आलेला असतो. त्यानंतर चैतन्य आपल्या मनाशी बोलतो की आज खूप चान्स मस्त आलेला आहे, आता साक्षी इथे नाहीये, तिच्या रूममध्ये सर्व काही पुरावे शोधण्याचा हा खूपच चांगला चान्स आलेला आहे, असे पण चैतन्य आपल्या मनाशी बोलतो आणि साक्षीच्या रूममध्ये येतो. त्यानंतर हा चैतन्य कपाटाजवळ जातो आणि ते कपाट उघडून त्यामध्ये खूप काही इकडे तिकडे शोधाशोध करत असतो. तर महिपतच्या कपाटामध्ये या चैतन्याला एक बंदूक मिळते. आता रुमालाच्या साह्याने चैतन्य ती बंदूक आपल्या हातात घेतो आणि थोडासा विचार करू लागतो. त्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये त्या बंदूकचा एक फोटोसुद्धा काढून घेतो आणि ती बंदूक आहे त्या ठिकाणी पुन्हा ठेवून देतो. त्यानंतर हा चैतन्य पुन्हा खाली बघू लागतो तर एक खूप मोठी कुऱ्हाड या चैतन्याला दिसते. आता ती कुऱ्हाडसुद्धा या रुमालाच्या साह्याने चैतन्य हातात घेतो. त्यानंतर हा चैतन्य अजून एक खूप मोठं हत्यार त्या कपाटामधून काढतो आणि आपल्या मनाशी बोलतो की हे काय आहे सर्व आणि मी कुठल्या माणसांच्या बरोबर राहत होतो, मला जर अर्जुन व सायलीने वाचवले नसते तर काय होऊन बसलं असतं, असे पण हा चैतन्य आपल्या मनाशी बोलतो. बाहेर आता साक्षीची गाडी आलेली असते. तर मी साक्षी आणि महिपतला अनधिकृत हत्याराच्या केसमध्ये कसे अडकवतो ते बघाच आता, असे पण चैतन्य आपल्या मनाशी बोलतो. साक्षी ही गाडीच्या खाली उतरून आता आपल्या रूमच्या दिशेने येऊ लागते. त्यानंतर हा चैतन्य आपल्या त्या मोबाईलमध्ये सर्व काही त्या हत्यारांचे फोटो काढून घेतो. त्यानंतर इकडे हा चैतन्य हा बेडवरती बसलेला असतो आणि तेवढ्यामध्ये साक्षी ही रूममध्ये येते. तर साक्षीला बघून चैतन्य हा बोलतो, काय साक्षी, तू तर हे यायचं सरप्राईजच दिलं ग. तर साक्षी बोलते की हो, मी दोन दिवसांनीच येणार होते, परंतु मी चैतन्याला खूप मिस करत होते, असे पण ही साक्षी या चैतन्याला बोलते. चैतन्य हा बोलतो की खरोखर मी पण तुला मिस करत होतो, आता नो काम आणि नो टेन्शन, असे म्हणत ती फाईल लगेच चैतन्य साईडला टाकून देतो आणि या साक्षीला घट्ट मिठी मारतो. इकडे असं बघायला मिळतं की सायली ही अर्जुनच्या कपाळावर मिठा मिठाच्या पट्ट्याचे कापड ठेवत असते. तेव्हा मात्र कल्पना या अश्विनला विचारते की काय रे, अर्जुनचा ताप कमी झाला का? तर अश्विन बोलतो की हो आई, थोडासा कमी झाला. कल्पना बोलते की अरे अश्विन, पूर्ण आजीला या अर्जुनकडे यायचं होतं. तर अश्विन बोलतो की नाही मम्मा, आत्ताच दादाला मी इंजेक्शन दिलेलं आहे, त्याची ग्लानी थोडी आहे, त्यामुळे आत्ता नको प्लीज, असे पण अश्विन आपल्या आईला बोलतो. तर सायली ही अश्विनकडे बघते. हे मम्मा, दादाला आता आरामाची खूप गरज आहे, आपण एक काम करूयात, आपण सर्वजण खाली जाऊयात आणि दादाला आराम करू देऊयात, एक जणच इथे थांबूयात, असे पण हा अश्विन आपल्या आईला बोलतो. त्यानंतर सायली बोलते की तुम्ही एक काम करा, तुम्ही सर्वजण खाली जा, मी आहे यांच्याजवळ, असे पण सायली ही अश्विनला बोलते. इकडे असं बघायला मिळतं की प्रिया ही डेड बॉडी घेऊन जाण्यासाठी आलेली असते. तेव्हा नर्स ह्या प्रियाला एका वॉर्ड बॉयची ओळख करून देतात आणि बोलतात की मॅडम, तुम्हाला हवी ती वयाची डेड बॉडी दाखवतील, तुम्हाला हवी ती डेड बॉडी तुम्ही घेऊन जाऊ शकता, असे पण नर्स या प्रियाला सांगते. तर हा वॉर्ड बॉय या प्रियाला बोलतो की चला मी तुम्हाला घेऊन जातो. तर ही प्रिया आपल्या मनाशी बोलते की काय होऊन बसले, मी तर चांगलीच माती खाल्ली, असे पण प्रिया आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता ह्या शवगृहामध्ये जायचं ह्या प्रियाला टेन्शन आलेलं असतं. प्रियाला असं वाटतं की जाऊ की नाही आतमध्ये. इकडे सायली ही अर्जुनजवळ बसलेली असते. सायली ही या अर्जुनच्या कपाळावर मिठाच्या पट्ट्या चेंज करत असते. त्यानंतर सायली विचार करते की यांना एवढं कसलं टेन्शन आले, ऑफिसमध्ये तर काही झालं नसेल ना, असा सुद्धा प्रश्न या सायलीसमोर उभा राहतो. हा सायली सायली असा आवाज देतो. तर सायली लगेच अर्जुनला बोलते की हो मी इथेच आहे, तुम्हाला काही हवं आहे का? त्यावर हा अर्जुन बोलतो की हो मला थोडंसं पाणी हवं आहे. तर सायली लगेच उठते आणि ह्या अर्जुनला पिण्यासाठी पाणी देण्यासाठी जाते. परंतु सायलीने एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते, ही चिठ्ठी काही इथे नसते. तर सायली विचार करते की मी ही लिहिलेली चिठ्ठी जर आई बाबांच्या हाती लागली नसेल ना, असा प्रश्नसुद्धा सायलीसमोर उभा राहतो. सायली ती चिठ्ठी कुठे इकडे तिकडे आहे की नाही ते बघू लागते. तेवढ्यामध्ये बेडच्या खालीही सायली डोकावून बघते तर ती चिठ्ठी सायलीला सापडते. त्यानंतर सायलीचा जीवात जीव येतो. सायली ती चिठ्ठी लगेच आपल्या पर्समध्ये घालते. त्यानंतर सायली ही अर्जुनला चमच्याच्या साहाय्याने थोडंसं पाणी पाजत असते. त्यानंतर सायली ही पाणी पाजत असताना आपल्या मनाशी बोलते की यांनी माझी चिठ्ठी नक्कीच वाचली असेल, त्यामुळेच यांना इतका त्रास झाला आहे, असे पण ही सायली आपल्या मनाशी बोलते. तर आता इकडे अर्जुन हा सायली सायली असे म्हणत आपले डोळे उघडतो. तर अर्जुनने डोळे उघडलेले बघून सायलीला खूप आनंद होतो. तर सायली लगेच उठते आणि कल्पनाला, प्रतापला आणि अश्विनला आवाज देऊन यांना शुद्ध आली आहे असे सांगते. त्यानंतर ही सायली लगेच अर्जुनच्या जवळ जाऊन बसते. दुसरीकडे असं बघायला मिळतं प्रिया आणि तो वॉर्ड बॉय या शवगृहामध्ये आलेले असतात. तेव्हा तो वॉर्ड बॉय या प्रियाला बोलतो की बघा तुम्हाला कुठली बॉडी हवी आहे. आता प्रिया ही त्या डेड बॉडी जवळ जाते. प्रिया आपल्या नाकाला लगेच ती ओढणी लावते. आता हा वॉर्ड बॉय या प्रियाला विचारतो की कुठली लागती बघा. आता हा वॉर्ड बॉय एका एका डेड बॉडीवरील अंगावरील पांघरून काढून या प्रियाला दाखवत असतो, परंतु प्रिया खूप घाबरते. प्रिया लगेच तेथून पळून जाते. अर्जुन आपल्या मनाशी बोलतो की मी आजारी पडलो म्हणूनच या पुन्हा आल्यात वाटतं, आताही यांना मी कुठेही जाऊन देणार नाही, असे पण हा अर्जुन आपल्या मनाशी बोलतो. सायली ही आता कपाटामधून ब्लँकेट काढून घेत असते. तर अर्जुन बोलतो की अहो राहू द्या ना, मी करतो. तर सायली बोलते की नाही सर, तुम्ही फक्त आराम करा. हा अर्जुन थोड्याशा फेऱ्या मारत असतो. तर हे सायलीच्या लक्षात येतं. सायली लगेच विचारते की सर तुम्ही नेमकं अशा फेऱ्या का मारू राहिले? तर सायलीकडे लगेच अर्जुन हा बघतो. तुमच्या अंगामध्ये ताकद नाही राहिली सर, तुम्ही एक काम करा, गोळ्या घ्या आणि आराम करा, असे पण सायली ही अर्जुनला बोलते. तर अर्जुन थोडासा आपल्या मनाशी चिडतो. त्यानंतर सायली ही पाणी पित असते. तेवढ्यामध्ये अर्जुन सायलीसमोर जातो आणि सायलीचा हात आपल्या हातात घेतो आणि लगेच बोलतो की सायली मला तुला प्रपोज करायचे. तेव्हा आता ही सायली लगेच या अर्जुनकडेच बघत राहते. तर आता अर्जुन या सायलीला बोलतो की अगं सायली मला तुला एक आयडिया सांगायची आहे. तेव्हा आता ही सायली पुन्हा अर्जुनकडे बघते. तर सायली ही अर्जुनला विचारते की सर तुम्हाला काय म्हणायचं आहे? तेव्हा अर्जुन बोलतो की हे बघा सायली, आपलं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते आता संपत आलेलं आहे, परंतु आपण ज्या मिशनसाठी जे कॉन्ट्रॅक्ट सुरू केलं होतं ते तर अजून पूर्ण झालेलं नाही आहे. पूर्ण आजीच्या डोक्यातून अजून काही तन्वी गेलेली नाही आहे आणि मधुभाऊंची सुद्धा सुटका झालेली नाही आहे. त्यामुळे मला तर असं वाटतं की तुम्ही इथेच राहावं, असे पण अर्जुन सायलीला बोलतो. अर्जुन बोलतो की मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की जोपर्यंत मधुभाऊंची सुटका होत नाही तोपर्यंत तुम्ही हे घर सोडून कुठेही जाऊ नका, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, असे पण अर्जुन या सायलीला बोलतो. त्यावर सायली ही अर्जुनकडेच बघत राहते. त्यानंतर सायली पाणी पित असते. तर सायली आपल्या मनाशी बोलते की मला वाटलं यांना प्रपोज मारायचं म्हणजे नेमकं काय करायचं, परंतु माझं मन खूप वेडच आहे, असे पण सायली आपल्या मनाशी बोलते. त्यावर अर्जुन ह्या सायलीला बोलतो की हे बघा मिसेस सायली, ह्या शेवटच्या मिशनमध्ये तरी तुम्ही मला साथ देताना, असे पण अर्जुन या सायलीला विचारतो. तर सायली ही अर्जुनकडे बघते. त्यावर सायली ही अर्जुनला बोलते की सर मी फक्त माझ्याच माणसांना काय वाटेल याचाच विचार करत होते. त्यानंतर सायली बोलते की हे बघा सर, मी माझ्या माणसांना सोडून जायचं हे जर त्यांना माहीत झालं तर त्यांना किती त्रास झाला असता, आणि मी कुसुमताईंकडे निघून जाणार, परंतु मधुभाऊंची अजून सुटका झाली नाही याचा तर मी विचारच केला नव्हता, असे पण सायली या अर्जुनला बोलते. त्यानंतर आता अर्जुन या सायलीच्या हातामध्ये हात देतो आणि बोलतो की tharla tar mag आता तुम्ही सोडून मला कुठेही जाणार नाही. त्यानंतर अर्जुन आपल्या मनाशी बोलतो की एकदा जर मधुभाऊंची सुटका झाली तर मग मी माझ्या मनातलं जे काही प्रेम आहे ते सायलीसमोर व्यक्त करणार. इकडे सायलीसुद्धा आपल्या मनाशी बोलते की एकदा मधुभाऊंची सुटका झाली की मी सुद्धा माझ्या मनातील ज्या काही प्रेमाच्या भावना आहे त्या सरांना सर्व काही सांगणार, असे पण ही सायली आपल्या मनाशी बोलते. दोघेही एकमेकांशी खूप खुश होतात. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं, या चैतन्याने या सायली व अर्जुनला बोलावून घेतलेली असते. त्यानंतर हा चैतन्य या अर्जुन व सायलीला बोलतो की साक्षी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण इथे शोधाशोध करूयात. मी इथे रूममध्ये शोधाशोध करतो, तुम्ही दोघे बंगल्याच्या पाठीमागे एक स्टोर रूम आहे तिथे जाऊन शोधाशोध करा, असे पण चैतन्य या सायली व अर्जुनला सांगतो. आणि चैतन्याच्या सांगितल्याप्रमाणे सायली व अर्जुन लगेच त्या स्टोर रूममध्ये जातात.
तेवढ्यामध्ये या साक्षीची गाडी येते, तर गाडीच्या खाली ही साक्षी उतरते आणि आपल्या रूमच्या दिशेने जाऊ लागते. तेवढ्यामध्ये इकडे सायली, अर्जुन आणि चैतन्य हे तिघेही आता खूप काही फाईल बघत असतात. फाईलमध्ये कुठले डॉक्युमेंट्स आहेत ते बघत असतात. तेवढ्यामध्ये ही साक्षी घरामध्ये एंट्री करते, तर समोर बघते तर काय चैतन्य, सायली व अर्जुन ती फाईल बघत असतात. असे तिघेजण एकत्र बघून या साक्षीला खूप मोठा धक्का बसतो, कारण मित्रांनो साक्षीचा खूप मोठा पुरावा या चैतन्य, अर्जुन व सायलीच्या हाती लागलेला असतो. आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.